नमस्कार पशुपालक बंधूंनो, आज आपण भेटणार आहोत अशाच एका व्यक्तीला ज्यांनी संकटाच्या अंधाऱ्या छायेतून वाट काढत जिद्दीच्या प्रकाशात आपलं स्वतःचं यश घडवलं. हे आहेत रवींद्र रणवरे, गाव गिरवी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. एक उच्च शिक्षित युवक. त्यांना शिक्षक व्हायचं होतं, पण परिस्थिती हालाकीची होती. वडील अल्पभूधारक शेतकरी. शिक्षक होण्यासाठी त्यांनी खूप धडपड केली, पण पगार तुटपुंजा, यामुळं त्यांचं स्वप्न अधुरच राहिलं. पुढं आयुष्यात काय करायचं हा मोठा प्रश्न त्यांच्या समोर उभा राहिला. शेती होती, पण ती एवढीशी पुरेशी नव्हती. मग त्यांनी एक धाडसी निर्णय घेतला, पशुपालनाचा. वडिलांकडे त्यांनी चार लाख रुपयांची मागणी केली. त्यावेळी या निर्णयाला घरच्यांनी विरोध केला. तू एवढा शिकलेला आहेस, पुन्हा प्रयत्न कर. पण रवींद्र हे निर्णयावरती ठाम होते. शेवटी वडिलांनीही विश्वास ठेवला आणि चार लाख रुपये त्यांना दिले. मग त्यांनी काही गायी खरेदी केल्या. घराशेजारी एक छोटासा कुडाचा गोठा बांधला आणि सुरू झाला रवींद्र यांचा पशुपालनातला प्रवास. पण आयुष्य इतकं सोपं नव्हतं. सात वर्षाच्या मुलाचा गंभीर अपघात झाला. लाखो रुपये उपचारावरती खर्च झाले. ते सावरत नाही तोच गोठ्यात काम करत असताना त्यांचा हात चापकटरमध्ये गेला. हाताची तीन बोटे कायमची गमवावी लागली. संकटांनी त्यांना घेरलं होतं, पण त्यांच्या पाठीशी उभी राहिली त्यांच्या आयुष्याची खरी ताकद, ती म्हणजे त्यांची पत्नी. त्यांच्या पत्नीने व्यवसायाचा संपूर्ण भार उचलला आणि पशुपालनाचा हा अविरत प्रवास असाच चालू ठेवला. त्यांच्या डोक्यावरती कर्ज आणि हृदयात वेदना होत्या, पण एका गोष्टीने त्यांना यात नवसंजीवनी दिली, ती म्हणजे पशुपालनाने. तेव्हापासून त्यांनी मागे वळून कधीच पाहिलं नाही. आज त्यांचे दोन गोटे आहेत, एक कालवडींसाठी आणि एक दुधाळ जनावरांसाठी. उत्तम व्यवस्थापन आणि उच्च वंशावळीच्या गायी सांभाळून पशुपालनात आज त्यांनी एक नवी यशोगाथा रचली आहे. पशुपालनाच्या जोरावर आज त्यांनी स्वतःची सर्व स्वप्ने पूर्ण केली आहेत. संकट कितीही मोठी असली तरी जिद्द त्यापेक्षा मोठी असते. रवींद्र हे त्याचं उत्तम उदाहरण आहेत. त्यांच्या यशामागे मेहनत, चिकाटी आणि आपल्या पत्नीचं मोलाचं योगदान आहे. अशाच एका पशुपालनातील हरहुन्नरी अवलियाची यशोगाथा आज आपण या भागामध्ये पाहणार आहोत. चला.
नमस्कार, माझं नाव रवींद्र लाला सोरनवरे. मी राहणार गिरवी, तालुका फलटण आणि जिल्हा सातारा. माझं शिक्षण एम ए मराठी विषयातून झालेलं आहे. त्याच्यानंतर मी हा आता दुग्ध व्यवसाय करत आहे. मी स सुरुवातीला ते शिक्षण झाल्यानंतर नोकरीचा प्रयत्न केला, पण कुठं नोकरी भेटली नाही. म्हणून मी विचार करून नंतर हा पशुपालन करून दुग्ध व्यवसाय करायचा निर्णय घेतला. त्यासाठी मी वडिलांच्याकडं भांडवलासाठी चार लाख रुपयाची मागणी केली. वडिलांनी ते तर आपल्या एवढ्या शिक्षणाचा का उपयोग म्हणून जरा वडील वडिलांनी नाराजी व्यक्त केली की तेवढं शिक्षण घेऊन दुग्ध व्यवसाय करायचा. पण मी ठाम होतो की दुग्ध व्यवसाय चालू करायचा. त्याच्यानंतर वडिलांनी मला ते भांडवल दिलं. दिल्यानंतर मग साधारणतः तीन गाय खरेदी करून एक कुडाचा असा गोठाचा तयार करून तो व्यवसाय मी चालू केला.
त्याच्यानंतर मग हा व्यवसाय पुढं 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 असं चालू केल्यानंतर मग दोन हजार सातमध्ये आम माझं लग्न झालं. त्याच्यानंतर मग आमच्या पत्नी सुप्रिया आणि आम्ही दोघांनी हा व्यवसाय पुढे चालू ठेवला. व्यवसाय चालू केल्यानंतर आम्ही दोघांनी परत गायींच्या ह्या घेतलेल्या गायींच्याच कालवडींचं संगोपन करून अजून बा पैशांची बचत करून गायींची ब एक दोन गायी जास्त घेऊन आम्ही हा व्यवसाय जोराने चालू केला. त्याच्यानंतर मग आम्ही ग गोविंदला दूध चालू केल्यानंतर गोविंद डॉक्टरांशी आमचा संपर्क आला. मग त्यांनी आम्हाला चांगल्यापैकी मार्गदर्शन केलं की चाऱ्याचं व्यवस्थापन कसं करायचं, गायींचं संगोपन कसं करायचं, गायींचं निरीक्षण कसं करायचं, कालवडींचं संगोपन कसं करायचं. आणि त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला गोट्यांविषयी माहिती दिली की गोट्याची बांधण्याची पद्धत, मुक्तसंचार गोट्याची माहिती दिल्यानंतर आम्ही मुक्तसंचार गोटा तयार केला आणि दा गव्हाणीची पद्धतीनुसार गोठा तयार केला गोविंद डेअरीच्या डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली. त्याच्यानंतर आमचा हा व्यवसाय जोराने चालू झाला. बऱ्यापैकी म्हणजे आम्हाला मिळकत यायला लागली, आम्ही त्याच्यातून बचत करायला लागलो. हळूहळू हा व्यवसाय वाढत गेल्यानंतर काही कौटुंबिक अडचणी आल्या. माझ्या मुलाचा एक अपघात, मोठा अपघात झाला. त्याच्यामध्ये माझ्या मुलाला दहा पंधरा लाख रुपये खर्च झाले. त्यात त्याला त्याला हा खर्चसुद्धा आम्ही हा दुग्ध व्यवसायातून केलेल्या बचतीमधूनच केला. आज तो पुन्हा तयार झालेला आहे, स्वतःच्या पायावरती उभा झालेला आहे. त्याच्यानंतर एक नजर चुकीने माझा हात कटरमध्ये गेला गेला असता माझे चार बोटे त्याच्यामध्ये तुटली. त्याच्यानंतरही मी मनाने खचलो होतो, पण आमच्या पत्नी सुप्रिया यांनी आणि घरातल्या आईवडिलांनी चांगला स्व आधार दिला. त्याच्यानंतर मी हाताचा एक महिना बसून असलो तरी पत्नीनं आणि माझ्या मुलांनी, वडिलांनी हा व्यवसाय तसाच पुढं चालू ठेवला नं चालू ठेवला. त्यानंतर मी पण क खचलेल्या मनाची परिस्थिती मनस्थिती चांगली झाल्यानंतर आम्ही परत आया असा हात घेऊन कामाला सुरुवात केली. मग मी माझा मुलाचा अपघात, माझ्या हाताचा बोटं तुटल्याचा भूतकाळ विसरून पुन्हा जोमानं व्यवसाय चालू केल्यानंतर आता माझ्या गोट्यामध्ये साधारणतः दुधाच्या गाई चौदा आणि कालवडी आठ असा हा माझा आता गोठा आहे. साधारणतः रोजचं दीडशे ते दोनशे लिटर दुधाचं कलेक्शन होतं आणि आता माझा हा व्यवसाय व्यवस्थित आहे. आता माझी दिनचर्या सकाळी साधारणतः आम्ही सहाला उठल्यानंतर मुक्त संचार गोठ्यात सोडलेल्या गायी उठून आतमध्ये घेऊन त्यांना पेंड, मिनरल मिक्सचर, चारा टाकून दारा काढून आम्ही साधारणतः दहा वाजेपर्यंत गाय पुन्हा मु मुक्त गोठ्यात सोडतो आणि बाकीचा व्यवसाय शेतीकडे इकडे आम्ही वेळ द्यायला सुरुवात करतो. परत संध्याकाळी चार वाजता गाय आत घेऊन सात वाजेपर्यंत सगळा का गायांचं काम उरकून गाई मुक्त संचार गोट्यामध्ये सोडून देतो. चारा व्यवस्थापनामध्ये आम्हाला गोविंद डेअरीच्या माध्यमातून सगळ्या शेतीचं माती परीक्षण का करून मिळा मिळालं. त्याच्यामध्ये कुठले घटक कमी जास्त आहेत त्यांचंही मार्गदर्शन मिळालं. आता गो चारा व्यवस्थापनामध्ये आम्ही गोविंद डेअरीच्या मार्फतमध्ये मेगा स्वीटचं उत्पादन घेतो, मक्याचं उत्पादन घेतो, रेड नेपियर आणि आपला ग्रीन नेपियर असा चा गायांच्या चाऱ्याचं व्यवस्थापन केलेलं आहे. त्याच्यानंतर पण गोविंद डेअरीच्या काही कार्य कार्यक्रमामधून आम्हाला मोरघासाविषयी माहिती मिळाली. मग नंतर आम्ही मोरघासांच्या साधारणतः साठ किलोच्या बॅगा भरायला सुरुवात केली. ह्याचा उपयोग आम्हाला खूप झालेला आहे की पावसाळ्यामध्ये किंवा कुठं दुष्काळजन्य परिस्थिती आल्यानंतर आम्ही त्याचा वापर करतो. मी आता माझ्या शेतामध्ये चाऱ्याच्या चाऱ्यासाठी मका, मेगा स्वीट आणि हे चा चारा घेतला आहे. पण माझ्या हाताच्या अडचणीमुळं, बोटं तुटल्यामुळं ते त्याचं सिंचनाचं काम मी सगळं ड्रीपवरती केलेलं आहे. जवळजवळ सगळं क्षेत्र मी ह्या चारा ड्रीपच्या माध्यमातूनच घेतो. त्यानंतर गोट्यामध्ये काय बाहेरच्या गोट्यांना भेटी दिल्यानंतर लक्षात आलं की आपल्या गोट्यामध्ये स्वच्छता पाहिजे किंवा आपल्या गोट्याच्या अडचणी, ते गोटे का अडचणीत आले त्याचं निरीक्षण केलं असता गायांची स्वच्छता, मिल्किंग मशीनची स्वच्छता, गायांना वेळेवरती जंताचे डोस देणे किंवा आजारी पडल्यानंतर त्वरित डॉक्टरांशी संपर्क करून त्याच्यावरती उपचार करून आम्ही आता गोठा आमचा व्यवस्थित आहे. आम्ही गोठा व्यवस्थापन करताना गोट्याच्या नोंदीचं काम लिहून ठेवत होतो, परंतु काही अडचणीमुळं त्या नोंदी विसरून जायच्या किंवा वेळ वेळेच्या अभावी त्या राहून जायच्या. नंतर गोविंद डेअरीच्या माध्यमातून आम्हाला नितारा म्हणून एक ॲप मिळालं की त्याच्यामध्ये गोविंद डेअरीच्या नितारा ॲप मिळालं, त्याच्यामध्ये आम्ही त्याची माहिती भरू लागलो. तर त्याच्यानंतर ते ॲप खूप छान आहे की एक आधुनिक तिकडे जाताना दोन पावलं पुढं म्हणून त्याच्यातनं संपूर्ण माहिती मिळते की गाईला जंताचं औषध कधी दिलं आहे, कोणतं दिलं आहे किंवा कोणतं सिमेस भरले, त्या वळूची माहिती राहते पूर्ण वेत होईपर्यंत. आणि कुठलं लसीकरणाचे वगैरे करायचं असेल तरी त्या ॲपच्या माध्यमातून आम्हाला मेसेज येतात की तुम्ही ह्या लसीकरण करून घ्या म्हणून. त्यानंतर आम्ही गोट्यामध्ये गोविंद डेअरीच्या माध्यमातून, डॉक्टरांच्या माध्यमातून ब्रिडिंगविषयी माहिती मिळवली. ते त्याच्यानंतर आपल्या गोविंद डेअरीकडं अवेलेबल असणारे काही वळू होते की अभिराज, हॅमर वगैरे अशा वळूंची सिमेंट भरून आम्ही त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारच्या गा कालवडींचं उत्पादन घेतलेलं आहे. आता या गोट्यामध्ये ब्रिडिंगनं त तयार केलेल्या कालवडी आपल्या गोट्यामध्ये आता काही कालवडी दुधावर आहेत, त्या तीस तीस लिटर बत्तीस लिटरच्या आसपास त्या गाय दूध देतात. आणि आजारी पडायचं प्रमाण खूप कमी आहे की आपल्या इकडच्या वातावरणामध्ये तयार झालेली ही गाय असल्यामुळं इथल्या वातावरणात ती तीस लिटर दूध देऊन पण आज आजारी पडण्याचं प्रमाण खूप कमी आहे. अशा प्रकारे पशुपालन हा माझा व्यवसाय खूप चांगला चालू आहे. माझ्या पत्नीच्या सहकार्याने आम्ही हा व्यवसाय आधुनिकते आधुनिकता आणत आणत चालू ठेवलेला आहे. त्याच्या त्याच्यानंतर या पशुपालनामुळे माझ्या मुलांचं शिक्षण झालेलं आहे. माझा थोरला मुलगा हा त्याला पण पशुपालनाची शेतीची आवड असल्यामुळे तो आता डेअरी डिप्लोमा ह्या को पूर्ण करून लहान मुलगा हा आता शिक्षण चालू आहे. अशा प्रकारे एक आम्ही एक आनंदी जीवन पशुपालनाच्या ह्याच्यावरती जगत आहे. माझे आजोबा सांगायचे की दावणीच्या गा गाईचं शिंग हे सोन्याचं शिंग असतं. या म्हणीनुसार मी तिचं मन माझ्या बाबतीत खरी ठरलेली आहे आणि आता मी ह्या पशुपालन ह्या व्यवसायामधून घर बांधलेलं आहे, बाकीची इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि आता मी आम्ही आनंदी जीवन जगत आहे.